हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे नवरात्रीच्या उपवासाचे महत्त्व. तर नवरात्रीच्या 9 दिवसांचे महत्त्व आयुर्वेदामध्ये आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी विशेष आहे. हे दिवस ऋतू बदलाच्या काळात येतात, जेव्हा शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे या काळात आयुर्वेदानुसार काही विशिष्ट नियमाचे पालन करणे फायदेशीर मानले जाते. उपवास, व्रत आणि त्यांचे फायदे. पाचन संस्था शुद्ध होते. उपवासामुळे पचन संस्थेला विश्रांती मिळते. यामुळे शरीरातील अनावश्यक पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. शारीरिक ऊर्जा वाढणे. उपवासामुळे शारीरिक ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाते, ज्यामुळे शरीर अधिक कार्यक्षम बनते. मनाची शुद्धी. उपवासामुळे मन शांत होते आणि मानसिक स्पष्टता वाढते, असे आयुर्वेदिक सांगतो. आहाराविषयक महत्त्वाच्या गोष्टी. सात्विक आहार. उपवासाच्या काळात सात्विक, शुद्ध आणि हलका आहार घ्यावा. यात फळे, भाज्या, दूध, दही, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे आणि काही प्रमाणात बटाटा याचा समावेश होतो. धान्य टाळावे. या काळात गहू, तांदूळ आणि कडधान्ये टाळणे योग्य मानले जाते, कारण ती पचायला जड असतात. पाणी भरपूर प्या. शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिणे महत्त्वाचे आहे. मीठ कमी वापरा. उपवासाच्या पदार्थामध्ये सैंधव मीठ, रॉक सॉल्ट वापरणे अधिक योग्य मानले जाते, कारण ते पचायला सोपे असते. आयुर्वेदिक दिनचर्या. ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्तावर उठणे, सूर्य उगवण्यापूर्वी आणि ध्यान करणे शरीर आणि मनासाठी फायदेशीर आहे. मसाज अभ्यंग. तीळ तेलाने शरीराचा मसाज केल्याने रक्तभिसरण सुधारते आणि त्वचा निरोगी राहते. योग्य आणि धान्य. दररोज योग आणि धान्य केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य संतुलित राहते. इतर महत्त्वाच्या गोष्टी. निसर्ग जवळून अनुभवणे. या काळात निसर्गाच्या जवळ राहणे आणि सकाळी चालणे, बागेत वेळ घालवणे यासारख्या क्रियांचा समावेश केल्याने मन शांत राहते. नकारात्मक विचार टाळा. सकारात्मक विचारांपासून दूर राहणे आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. या सर्व आयुर्वेदिक पद्धतींचे पालन केल्यास नवरात्रीच्या काळात शरीर शुद्ध होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मन शांत राहते असे मानले जाते. वरील माहिती सामान्य आयुर्वेदिक तत्वावर आधारित आहे. कोणत्याही विशिष्ट आरोग्य स्थितीसाठी किंवा उपवास सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचं आहे.
तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.